ॲक्च्युली आता किट अवेलेबल नस नव्हत्या, त्याच्यामुळे थोडा पेशंटची गैरसोय झाली. बट आता आज साडे अकरा वाजता आम्हाला एक किट अवेलेबल झाली आहे. एका किटमध्ये आपण नाईंटी सिक्स बॅग्स अवेलेबल करू शकतो. सो आता टेस्टिंग सुरू केलेली आहे, तर काही म्हणजे काही तासानंतर ब्लड अवेलेबल होईल.
त्या किट उपलब्ध नसल्याची तक्रार एक दोन ते तीन वर्षापासून उपलब्ध हो नाही आहेत, अशी परिस्थिती आहे इथे.
म्हणजे आमची रिक्वायरमेंट पाठवणं चालूच असते. दर दोन तीन दिवसानंतर आम्ही रिक्वायरमेंट पाठवतो आणि जसं किट अवेलेबल खाली म्हणजे स्टोअरमध्ये जसे किट अवेलेबल होतात ते आम्हाला प्रोव्हाइड करतात आणि त्यानुसार आम्ही टेस्टिंग लावतो.
मी राहुल राजेंद्र दिवनाले. माझी आई इथं वुमन्स हॉस्पिटलला भरती आहे. त्यांना गर्भपिशवीमध्ये चरबीची गाठ असल्यामुळे तर त्यांना रक्त कमी आहे असं सांगितलं असल्यामुळे आधी एक दिवस रक्त दिलं, नंतर आता आम्हाला रक्त काल रातच्याला सांगितलं होतं रक्त कमी आहे अंगामध्ये. त्यासाठी आज आम्ही सकाळी दहा वाजेपासून येऊन इथं डोनर घेऊन बसलो आहे. त्यांच्याकडे गेलो, ते एलायझाची कोणती किट असते रक्त घ्यायची, तर ती अवेलेबल नाही आहे म्हणता. जर आम्हाला जर एवढं हे करत आहे तर मग आर्थिक बाकीच्या नागरिकांना कसं आहे? मी जर शिकलेला आहे, बाकीचे जर कसे असतात आता सुशिक्षित नसतात काही काही, त्यांना तर खूप त्रास आहे ना. हा स हे दवाखाना गरीब गोरगरिबांसाठी असतात. नाही अजून मिळालेलं नाही आहे.
मलकापूरचं पेशंट वंदना दिवनाले यांना घेऊन आलो होतो. त्या पेशंटला रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. यांच्याकडं ब्लड अवेलेबल नव्हतं, पण मी माझा डोनर घेऊन आलेलो आहे. सकाळच्या दहा वाजेपासून मी इथं फिरत आहे डोनरला घेऊन. त्यांच्याकडे जे एलायझा किट आहे, जे डोनरनं रक्तदान केल्यानंतर त्याचे जे रक्ताचे जे शस्त्रक्रिया केल्या जे तपासण्या केल्या जातात, त्या यांच्याकडे किटच अवेलेबल नाही आहे. आता यांच्याकडे किट अवेलेबल नाही तर यांना वेळेवर माहिती पडलं नसेल की यांच्याकडे किट नाही आहे, कारण यांचा डेली जो जो डाटा आहे तो यांच्या सी एसकडे जातच असेल. आपल्याकडं साठा किती आहे, रिलीज किती केले.
काय मागणी आहे तुमची आता?
आता आमची अशी मागणी आहे की जर सरकारी दवाखाना गोरगरिबासाठी आहे तर त्यांनाच जर सुविधा पुरव पुरवल्या जात नाही तर हे जे शासकीय कर्मचारी आहे किंवा सी एस असतील, हे गोरगरिबाले मृत्यूच्या दारामध्ये त्यांच्या हातानं ढकलत आहेत.